प्लॉटचा पूर्ण शूटिंग घेतो, नंतर बोलूया आपण. मोबाईल दाखवा.
बोला तुम्ही.
नाही.
नाही नाही, तुम्हीच बोला.
नमस्कार मित्रांनो, आज आपण या ठिकाणी शेवते सर यांच्या गव्हाच्या बागेवरती म्हणजे गव्हाच्या क्षेत्रामध्ये आलोय.
हा, नमस्कार.
तर साहेब तुमचं नाव सांगा.
बाळू धोंडीबा शेवते.
पुढे येऊ द्या, म्हणजे थोडा आवाज येईल जास्त. बाळू धोंडीबा शेवते या ठिकाणी आपण तुमच्या गव्हाच्या प्लॉटवर आलोय. साधारण किती क्षेत्र आहे?
हे अर्ध्या एकराला पण कमीच आहे.
अर्धा एकर गहू आहे, बाजूला ज्वार आहे त्यांची. तर या ठिकाणी धन्वंतरीचे तुम्हाला एक दोन प्रोडक्ट दिले होते मी, एक गेल्या 2-2.5 महिन्यापूर्वी दिले असतील मला वाटतं.
हां.
तर काय कोणतं प्रोडक्ट दिलं होतं तुम्हाला?
ते rps7 मी सोडलं होतं याला.
rps76 किती सोडलं होतं?
अच्छा, एक अर्धा लिटर 500 बे
म्हणजे अर्धा एकर क्षेत्राला अर्धा लिटर rps76 खालून पाण्यातून सोडलं होतं.
पाण्यात.
बरं, आणि त्यानंतर परत
आणि त्याच्यानंतर एक फवारणी केली ती लोंब्या निघायच्या पिरियडला.
जसं लोंब्या चालू झाल्या त्यावेळेस फवारणी दिली, काय इम्पॅक्ट जाणवला तुम्हाला गावामध्ये?
हां हां, त्याच्यात यामध्ये लोंबी जोरात निघते या आणि दाणा टचबाज भरतोय.
लोंबी चांगली निघाली, दाना भरतोय. बरं, ग्रीप आली का प्लॉटला?
ग्रेप उंची वाढली आपली जोरात.
बरं, आता त्याच्याबरोबर लोंबी कशा प्रकारे आली काय जरा बघूया. येऊ दे पुढं जरा लोंबी दाखवते. बघा, लोंबी ब्रॉड पडली. महत्त्वाचं म्हणजे हा जे दाना आहे तो पोचतोय शेवटचा, त्या ठिकाणी काही काही ठिकाणी भरला जात नाही, त्याच्यामध्ये पूर्ण भरला जातोय, पूर्ण असा कडकमध्ये.
शेवटचा.
बरं, ह्या प्लॉट बरोबर तुमच्या भावकीतले किंवा शेजारच्या भावांचे प्लॉट आहेत त्यांनी वापरलेलं नाही. आता हा खालचा प्लॉट आहे, जरा खालच्या प्लॉटचं शूटिंग आहे, तुमच्या बंधुराजाचा प्लॉट आहे, बरोबर आहे, यांनी वापरलेलं नाही.
नाही हां, नाही वापरलं.
पेरणी बरोबरची आहे का पाठीमागं पुढं आहे काय?
एक 8 दिवसाच्या नंतरचे.
8 दिवसात. व्हरायटी सेम आहे,
नाही, व्हरायटी ही गोल्डन 23 आहे.
हे गोल्डन आहे, तुमचा मुकुट आहे.
मुकुट.
बरं, ह्या प्लॉट बरोबर वरती एक मुकुटचा आहे, एक साथ पेरणी आहे त्या प्लॉटची, त्याच्यामध्ये काय ग्रिप आहे?
हा, मुकुटचाच आहे. ती दमाने आहे.
थोडा मागास आहे.
मागास आहे.
बरं, आणि आपला ग्रिपमध्ये चांगला आला आहे.
ग्रेपमध्ये आज चांगला आहे.
बरं, आता त्याच्याबरोबर शेजारी ज्वारी आहे तुमची, ज्वारीला वापरलं होतं का साहेब?
ज्वारी. ज्वारीला फवारणी केली आपण एकच.
एक फवारणी केली, पण ज्वारीत काय इम्पॅक्ट जाणवला?
ज्वारी त्याच्यावर रिझल्ट जोरात उचलली त्याच्यावर, नाहीतर वाटलं होतं गेली याचा.
उचलली. बरं, गेलेली ज्वारी चांगली उचलली, बरोबर आहे.
हां
बरं, हे RPS जे प्रोडक्ट आहे आपलं, त्याच्याविषयी तुम्ही समाधानी आहे?
हां,
आहे. इथून पुढं काय करताल, वापरताल का काय वापरणार का?
वापरणार.
बरं, आता खाली भुईमुग पण आपण बघून आलो, त्याला पण आपण आता दाणेदार RPS देणार आहे.
हां,
तर ह्या रिझल्टबद्दल समाधानी आहे, बरोबर आहे.
हो,
शेजारी शेतकरी त्यांना सांगताय किंवा आणखी मित्रमंडळी पाहुणे रावळे सांगताय त्यांना, जर अपेक्षा काय तर पहिला किती गहू निघत होता याच्यामधून?
सांगतोय की. इथं साधारण 10-11 10-11 ठिके निघायची.
11 ठेकी 12 पकडा, 12 निघत होते.
12
तर ह्या वर्षी बघू ठेके निघाल्यानंतर किती रिझल्ट येतोय काय, पण साधारण 4-5 ठेके तरी वाढतील, म्हणजे 200-250 किलो माल वाढेल असा अंदाज आहे.
12 असं वाटतं.
तर धन्यवाद साहेब, रिझल्ट घेतल्याबद्दल, धन्वंतरीचे प्रोडक्ट वापरल्याबद्दल. ओके, धन्यवाद.